शिक्षक वृंद. तर खरं बघायला गेलं तर आता आपल्याला कसं आहे, हे शिक्षक वृंद लाभणं आपलं भाग्य आहे. म्हणजे का, ज्या उमरीला तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा आपण जवळजवळ 20 एक हजार रुपये देऊन सुद्धा एवढं शिक्षण आपल्याला दिल्या जात नाही. हे संख्या वाढणं म्हणजे कसं आहे, तुम्हाला सांगतो मी, जवळजवळ म्हणजे आपल्याला शिक्षक वृंदाची क्वालिटी आपल्या गावकऱ्यांना मिळालेली आहे. ज्या विद्यार्थ्याच्या माध्यमामधून म्हणजे त्यांच्या शिक्षणामधून प्रत्येक विद्यार्थी घरी जाऊन कसा वावरतो, कसा अभ्यास करतो, याच्यामध्ये काय फरक पडलेला आहे, हे प्रत्येक वडिलांच्या लक्षात आलंय. म्हणून संपूर्ण गाव सुद्धा आपल्या शिक्षकावर, आपल्या गुरुजींवर खुश होतात. म्हणजे काही काही जागी तुम्हाला सांगतो मी, प्रत्येक शाळेमध्ये पैसे दिल्याशिवाय शिक्षण नाही, हे अनुभवायला प्रत्येक जे पालक बाहेरगावी इंग्लिश मीडियमला मुलांना ठेवले, अशा सुद्धा वडिलांना अनुभवायला आलाय, स्वतः आम्ही सुद्धा अनुभवल्या. तर आज ते फुकट, कुठंच आपल्याला 1 रुपया न लागता आपल्या शाळेमध्ये हे शिक्षक वृंद येणं हे आपल्या गाववाल्याचं भाग्य नाही, परमभाग्य आहे. हा, दोन्ही आपल्याला असे गुरुजन लागलेत की आतापर्यंत सुद्धा मला असं वाटते की 79वा स्वतंत्र दिन आहे, तर आता मला वाटते कुठंतरी आपली वाडी स्वतंत्र झालेली आहे. वा. आतापर्यंत वाडी ही पारतंत्र्यातच असलं होती म्हणाय बी काही हरकत नाही. म्हणजे का, आतापर्यंत जे गुरुजन होते असे गुरुजन लागले नव्हते. आता जे म्हणजे प्रत्येक मुलाला कोण्या चॉकलेटाच्या माध्यमामधून म्हणा, त्याला माय म्हणून म्हणा, बापू म्हणून म्हणा, असं प्रत्येक गोष्टी त्याला बोलून आपल्याजवळ आपल्यासारखं करून प्रत्येक मुलाला त्यांना अभ्यास देणं, त्यांच्याकडून धडे घेणं, खेळायला शिकविणं, असे प्रत्येक मार्गामार्गातून त्याला शिक्षण कसं देता येईल, त्याला त्याचं ज्ञान कसं वाढल, हे आपल्या गुरुजीच्या ध्याना मनात आहे. त्याला 4 वाजले काय, त्याला 5 वाजले काय, हे काहीच त्याच्या टाइमचं काही देणं घेणं नाही. आता काही शिक्षक तुम्हाला सांगतो मी, त्याने कसे आता गव्हर्नमेंट जॉबचे माणसं, आता प्रत्येक शिक्षक घडीला बघत काम करत असतात. आता आम्ही सुद्धा शाळा शिकून गेलो, 35 मिनिट झाल्याच्या नंतर कोणताही शिक्षक थांबत नाही पिरियड घ्यायला. पण त्याला 4 वाजले काय, 5 वाजले काय, आता आपले कोळुंकर सर खूप वेळेस 6 वाजता सुद्धा त्यांनी शाळा बंद करून 6 वाजता निघून गेले. आज तुम्हाला सांगतो मी, 4च्या समोर जे शिक्षक होता त्यांना 4ला शाळा बंद करून, काही काही शिक्षक तुम्हाला सांगतो मी 3:45ला ताला ठोकून निघून जाते. पण त्याने 6पर्यंत ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक देणं म्हणजे आपलं भाग्य आहे.
हा, तरी त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे. आपलं गाववाल्याचं सुद्धा कर्तव्य की त्यांना सहकार्य करणं. आता सर प्रश्न उपस्थित केले की काही चुरी वगैरे टाकून, तरी आमच्या गावातील काही प्रतिष्ठित नागरिक त्यांना देणगी सुद्धा दिलेली आहे. त्या गावकऱ्याचं सुद्धा, त्या प्रतिष्ठित नागरिकाचं सुद्धा देणगी दिले, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझ्यातर्फे सुद्धा 1100 रुपयाची देणगी मी जाहीर करतो. तरी जास्त वेळ न घेता माझे दोन शब्द संपितो. आणि ज्ञानेश्वर महाराजांना एके जागी म्हटलेले आहे की जे जे वस्तू असे ते वस्तू आहे, ऐसे दिसे ते ज्ञानास्तव. म्हणजे परमेश्वर आहे, परमेश्वराला जरी बघायचं असलं तर ज्ञान जर नाही गेलं तर तुम्ही परमेश्वराला बघू शकत नाही, असं ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतात. मग प्रत्येक विद्यार्थ्याला जर आपल्याला ज्ञान प्रगट झालं तर तुम्हाला सांगतो मी, या छोट्याशा गावामधला, या खेडेगावामधला मुलगा उद्या कलेक्टर सुद्धा होऊ शकते. केवळ हे आपल्याला असे शिक्षक वृंद लाभल्यामुळं. अन्यथा त्यानं कोण्या मुलाला कसं काय शिकवितील हे सुद्धा शिक्षकावर आपल्याला अवलंबून आहे. म्हणून जास्त बोलणं आता काही वेळ होत चाललेली आहे, त्याबद्दल जरी काही माफी झालेली असेल दिलगिरी व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.